Sanej Ayurvedic food supplement and medicine. Kolhapur जिल्ह्यातील अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा तसेच विक्री करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची पथके तयार करण्यात येऊन अवैध व्यवसाय तसेच अंमली पदार्थांच्या अनुषंगानं गुन्हेगारांचा तपास सुरू केला. पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय बातमी मिळाली की हातकणंगले ते कुंभोज जाणाऱ्या रोडवर नेज गावच्या हद्दीत दोघे महिंद्रा बोलेरो गाडीतून इचलकरंजी येथील व्यक्तींना गांजा विक्री करण्यासाठी येणार आहेत. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दोन्ही पथकासह हातकणंगले ते कुंभोज जाणाऱ्या रोडवर नेज इथं सापळा लावून गांजा विकत घेणारे दीपक दत्तात्रय पुजारी, वयवर्ष 37, राहणार सांगली नाका, इचलकरंजी, विवेक मेघदूत शिंदे, वयवर्ष 28, राहणार मंगळवार पेठ, गांधी पुतळा, इचलकरंजी व गांजा विक्री करण्याकरता आलेले अंकुश प्रताप शिंदे, वयवर्ष 30, व्यवसाय मजुरी, नंदकिशोर भिकू साठे, वयवर्ष 30, व्यवसाय चालक, दोघे राहणार बामणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांना पकडून त्यांच्याकडून 21 किलो 70 ग्रॅम गांजा, गांजाची वाहतूक करण्यासाठी वापरलेली एक महिंद्रा बोलेरो गाडी व एक बुलेट गाडी तसेच 5 मोबाईल हँडसेट व रोख रक्कम असा एकूण 16 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. त्यांच्या कब्जात मिळालेला गांजा कुठून आणला याबाबत त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी प्रथम उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यांना पोलिसी खाक्या दाखवल्यावर विवेक शिंदे व नंदकिशोर साठे यांनी सदरचा गांजा खरसुंडी, जिल्हा सांगली येथून आणला असल्याचं सांगितले. या 8 जणांच्याकडून इचलकरंजी, सांगली, सातारा व सोलापूर येथून पकडून त्यांच्याकडून तब्बल 41 किलो 195 ग्रॅम गांजा तसेच गांजाची वाहतूक करण्यासाठी वापरलेली एक महिंद्रा बोलेरो, एक टाटा झेस्ट, एक बुलेट अशी वाहनं, 9 मोबाईल हँडसेट व रोख रक्कम असा एकूण 30 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, प्रदीप पाटील, योगेश गोसावी, संतोष बर्गे, अरविंद पाटील, परशुराम गुजरे, शिवानंद मठपती, अशोक पवार, गजानन गुरव, महादेव कुराडे, राजेश राठोड, हंबीरराव अतिग्रे व राजेंद्र वरंडेकर यांनी केली आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.